बघा, एका शिक्षकाचे उत्पन्न आणि खर्च यांचे गुणोत्तर अकरा नऊ असे आहे. जर त्याने वार्षिक छत्तीस हजार रुपये बचत केली तर त्याचे मासिक उत्पन्न किती? प्रश्नामध्ये शिक्षक दर्शवला. शिक्षकाला मासिक पगार असतो, लक्ष द्या. म्हणजे त्याचं जे काही मासिक वेतन आहे लेकरांनो, ज्याला आम्ही पगार म्हणू, या शिक्षकाच्या मासिक उत्पन्नाचा उल्लेख इथं आला. शिक्षकाचे उत्पन्न आणि खर्च, लेकरांनो लक्ष द्या, उत्पन्न आणि खर्च आणि या उत्पन्न खर्चाचं गुणोत्तर प्रश्न म्हणते अकरा नऊ गुणोत्तर, म्हणून इथं दोन टिंब मारा, लक्षात घ्या. आता गणितानं असं सुद्धा म्हटलंय की तो शिक्षक वार्षिक छत्तीस हजार रुपयाची बचत करतो. मग छत्तीस हजार इथं मांडा आणि याला बारानं का भागायचं, तर हा जो रेशो आहे उत्पन्न आणि खर्चाचा, हा मासिक रेशो आहे. मासिक म्हणजे महिनेवारी, महिन्याची तुलना करून उत्पन्न खर्च यांचं गुणोत्तर हे आम्हाला दर्शवलं. आणि ही जी तो बचत करतो छत्तीस हजार रुपये, ही बचत दर्शवली वार्षिक. म्हणून आपल्याला आता महिन्याला तो किती बचत करतो याचा शोध घ्यायचा, म्हणून भागीला बारा. हा भाग जातो सर बार त्रि छत्तीस म्हणजे तीन हजारानं. ही तीन हजार काय सर, तर ही झाली त्याची मासिक बचत. मासिक बचत. एक गोष्ट तुमच्याही लक्षात येत असेल की उत्पन्नातून खर्च वजा केला म्हणजे उरलेलं काय, तर शिल्लक अर्थात बचत. त्याचं एकूण उत्पन्न किती, एकूण खर्च किती, एकूण बचत किती काढण्यासाठी हे चलपद आम्ही नेहमीच वापरतो. म्हणून आता अकरा एक्स आणि इथं वजा स्वरूपात वाघसरनं नऊ एक्स का मांडले, त्याचं कारण उत्पन्न वजा खर्च बराबर बचत असते, म्हणून आम्ही वजा स्वरूपात हे मांडले. वाटल्यास इथं आणखी एक गोष्ट मांडून देतो. उत्पन्न वजा खर्च आणि बराबर प्राप्त होणारं उत्तर म्हणजे काय असते तर बचत असते. मग आता ही वजाबाकी म्हणजे बचत, अर्थात ही वजाबाकी दोन एक्स, हे दोन एक्स म्हणजे काय होतं? बचत. याचा अर्थ महिनेवारी किंवा महिन्याला प्रति महिना तो दोन एक्स या गुणोत्तरा एवढी बचत करतो. म्हणजे हे दोन एक्स म्हणजेच हे तीन हजार तो महिन्याची करत असलेली बचत. तुमच्या लक्षात आता आला असेल. मग दोन एक्स इथं मांडा, दोन एक्स ची किंमत तीन हजार, एक्स ची किंमत किती सर? तीन हजार कडे जाताना दोन भागीला भाग गेला पंधराशे. प्रश्न, त्याचे मासिक उत्पन्न किती? त्या शिक्षकाचे मासिक उत्पन्न, शिक्षकाचे शिक्षकाचे मासिक उत्पन्न किती हा प्रश्न सर. मग आता मासिक उत्पन्नाचं गुणोत्तर रेशो किती आहे? अकरा एक्स. मग या अकरा एक्स मध्ये मिळाल्या एक्स ची किंमत पंधराशे, एक्स अकरा सोबत गुणीला आहेत म्हणून अकरा गुणीला पंधराशे. हा गुणाकार करा केवळ अकरा शून्य शून्य अकरा शून्य शून्य अकरा पाची पंचावन्नशे पाच, हातचे आले पाच, अकरा एक अकरा आणि पाच, सोळा हजार पाचशे रुपये हा त्या शिक्षकाचा लेकरांनो पगार अर्थात मासिक उत्पन्न. ओके, मासिक उत्पन्न तसेच पगाराच्या ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करते. ओके.